स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं कंजारभाट वसाहतीमधील दारू भट्ट्या उद्ध्वस्त केल्या. त्यामुळं राजारामपुरी पोलिसांना जाग आली. आपल्या हद्दीत येऊन एलसीबी कारवाई करते हे पाहिल्यावर आज सकाळी राजारामपुरी पोलिसांनी कंजारभाट वसाहतीत जाऊन गावठी दारूचं रसायन ओतून टाकलं. इथलं सत्याहत्तर हजारांचं साहित्य नष्ट करून चार जणांविरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हे दाखल झाले. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी क्राईम आढावा बैठकीत अधिकाऱ्यांचे कान टोचले. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं राजेंद्र नगर जवळच्या कंजारभाट वसाहतीमधील देशी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. त्यानंतर आज सकाळी राजारामपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने आणि पोलीस कर्मचाऱ्यांसह मोरेवाडी इथल्या कंजारभाट वसाहतीत धडक कारवाई केली. गावठी हातभट्ट्यातील रसायन आणि तयार दारू रस्त्यावर ओतून सुमारे सत्याहत्तर हजारांचं साहित्य नष्ट केलं. तर मनोज मिणेकर, रोहित माटुंगे, विजय बागडे, चरण बागडे अशा अट्टल गुन्हेगारांविरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हे दाखल केले. ही कारवाई अंमलदार कृष्णात पाटील, संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, सत्यजित सावंत, नितीश बागडी, अमोल पाटील, सचिन पाटील यांनी केली.